गणगण गणात बोते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री गजानन महाराज की जय. फळा आले जन्मोजन्मीचे पुण्य, लाभले जीवनी गुरु गजानन. जरी कुडी माझे दुजे गावी, प्राण माझा गुरुचरणी शेगावी. गण गण गणात बोते. ध्यानी ध्यास मनी आस, सदैव आहे तुझाच वास. दूर असो की आसपास, चिंतनी जपतो तुझिया नामाचा प्रवास. गजानन माऊलींच्या प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आज श्री गजानन महाराजांचा प्रकट दिवस आहे. तर या दिवशी तुमचं दुःख दारिद्र्य नष्ट हो, सुखसमृद्धी दारी येवो आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही श्री गजानन माऊलींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज प्रकट दिनाच्या निमित्ताने सर्व ठिकाणी बघा, जिथे माऊलींचं मंदिर आहे तिथे सगळीकडे कार्यक्रम आहेत, भजन कीर्तन आहे, कुठे महाप्रसादाचा आयोजन केलेलं आहे. तर बघा, श्री शेगाव नगरीमध्ये देखील तुम्ही बघू शकतात या व्हिडिओमध्ये किती सुंदर असं हे रोषणाई केलेली आहे आणि किती छान असं हे इथे म्हणजे वातावरण दिसतंय. आपण प्रत्यक्ष जरी तिथे माऊलींच्या दर्शनासाठी जाऊ शकत नाही तरी देखील इथे बसून तुम्ही तेथील हे बाहेरील जर वातावरण इतकं प्रसन्न आहे तर आत जेव्हा तुम्ही माऊलींच्या दर्शनाला जाल तेव्हा मनाला किती शांती लाभेल. तर नक्कीच एकदा शेगाव नगरीला जा किंवा तुम्ही तुमच्या जवळपास असलेल्या कुठल्याही मंदिरात जाऊन दर्शन घ्या किंवा घरी देखील तुम्ही पूजा केली तरी देखील चालेल. तर चला मग, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.